नाही, नक्की मी अ, सकाळीच निघालो होतो, अ, परंतु आता ते रात्री आंदोलन थांबलेलं आहे आणि परत आता चर्चा काय होते त्याच्याविषयी अजून अ, ठोस अशी अ, काही भूमिका समोर नाही आहे. परंतु जर बच्चू कडू आणि शेतकरी बांधव जर तिथं बसलेले असतील तर मी नागपूरला जाणार आहे, कारण बळीराजा हा या देशाचा, इथल्या अर्थव्यवस्थेचा सगळ्यांचाच कणा आहे आणि आज बळीराजा प्रचंड संकटात आहे. हे आसमानी सुलतानी संकट म्हणजे आपण जर पाहिलं तर आपल्या आयुष्यातील, माझ्या तरी या कळतं तेव्हापासूनच्या आयुष्यातील हे सर्वात मोठं संकट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आपण कुणीही पाहिलेली नाही. म्हणून या संकटाच्या काळात बळीराजाच्या सोबत राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि सरकारने बळीराजाच्या संयमाचा अंत या ठिकाणी पाहू नये. आम्ही बळीराजाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत, या लढ्यामध्ये ताकदीनं सहभागी आहोत.